वाठार किरोली येथील रेल्वे बोगद्या पुलाखाली उंचीमुळे ऊस वाहतूक व दळणवळणासाठी अडचणी. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील पेनकराड उत्तरमधील मतदारसंघात वाठार किरोली येथील ओढ्यावरती पूल आहे, परंतु रेल्वेच्या खालून पूल असल्यामुळे वाहतुकीच्यासाठी अडथळा होतोय. वाठार किरोली फत्यापूर ग्रामस्थांचे गैरसोय होतोय. सुमारे 500 एकर ऊस वाहतूक व दळणवळणासाठी अडचण येते. या पुलाची कराड उत्तर मतदारसंघाची भाजपाची परिवर्तन रॅली दरम्यान भाजपचे ज्येष्ठ नेते भीमराव पाटील, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी पाहणी केली. ग्रामस्थांच्या मागणीनुसार रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करून हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेऊ असं आश्वासन त्यांनी दिले. यावेळी ज्येष्ठ नेते भीमराव पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही अडचण त्यांच्या निदर्शनास आणून दिली. लवकरच हा प्रश्न सोडवावा अशी मागणी केली. यावेळी कराड उत्तरचे रामकृष्ण वेताळ, धैर्यशील कदम, संजय घोरपडे, भीमराव पाटील व मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.